नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? तर सकाळचे वाजलेले आहेत अकरा आता. तर आज भाजीला काय बनवायचं, तर आज भाजीला बनवणार आहे राजम्याची भाजी. तर कशी साध्या सोप्या पद्धतीने बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि खूप टेस्टी लागते राजम्याची भाजी, ओल्या राजम्याची भाजी, ज्या ओल्या शेंगा असतात त्याची भाजी. पहिला मी काय केलंय का एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. इथं पाहू शकता ओला राजमा आहे जो की मी कुकरला हे करून घेतलाय, त्याला थोडंसं मीठ टाकून. तर हा बघा ओला राजमा आहे आणि खायला पण मस्त लागते याची भाजी. तर याच्यामध्ये आता बघा इथं मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये कढईमध्ये. आता याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी द्यायची, कढीपत्ता टाकायचा आहे. तर आता इथं बघा जिरी मोहरी मी याच्यात टाकून घेते. तर आता याच्यात कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला ना टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर आता हा टोमॅटो आहे ना आपल्याला असा मऊसूत करून घ्यायचा आहे, असा याचं पाणी झालं पाहिजे, असा मऊ करून घ्यायचा टोमॅटो. याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे मग लगेच मऊ होतो आपला टोमॅटो. तर पाहू शकता. तर आता याच्यामध्ये ना थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंग टाकलाय. आता याच्यामध्ये ना तुम्हाला पाहिजे ते मसाले ॲड करायचे. पहिल्यांदा आहे ना हळद टाकून घ्यायची. त्याच्यानंतरला मी थोडा सांबर मसाला देखील टाकलाय. सांबर मसाल्याने ना टेस्ट छान येते. त्याच्यानंतरला गोडा मसाला टाकायचा, म्हणजे जो तुम्ही जे तुमच्याकडे आहे ते मसाले टाकू शकता. तर इथं लाल तिखट थोडंसं टाकून घ्यायचंय, म्हणजे लाल जास्त तिखट नाही, नॉर्मल तिखट आहे. तर आता एवढं टाकून घेतलं, याला मिक्स करून घ्यायचं. तर आता हा मसाला आहे ना आपला टोमॅटो सुद्धा मऊ झालाय. आता याच्यातनं आपल्याला वाटण बनवले ते वाटण देखील टाकून घ्यायचे. आता बघा आता वाटण टाकू. तर आता इथं मी मसाला देखील टाकून म्हणजे वाटण टाकून घेतलंय. कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, तर हे वाटण मी बनवून ठेवलेलं असतं. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून मसाला एक पाच ते दहा पाच दहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मसाला. थोडंसं पाणी टाकायचं आहे. हा मसाला आहे ना छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला राजमा टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
तर इथं आता पाणी वगैरे थोडंसं टाकलंय, थोडं टाकलंय. आता याला एक पाच ते दहा मिनटं छान असतं ना मसाला फ्राय झाला ना मग आपल्याला तो राजमा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर आपल्या भाजीला पाहू शकता छान असं तरी सुद्धा तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला राजमा टाकून घ्यायचा आहे. तर आता हा जो राजमा आहे तो राजमा टाकून घेऊ आपण. नक्की एकदा याची भाजी करून बघा, खूप छान लागते खायला भाजी. आता याच्यात जर तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल, जास्त ग्रेव्हीची म्हणजे अगदी पातळ हवी असेल किंवा थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर थोडंच टाका, जास्त हवी असेल तर तुम्ही पातळ देखील करू शकता. तर पाहू शकता आपली भाजी किती मस्त झालेली आहे. तर आपल्याला एक आपल्याला याला दहा मिनटं हे करून घ्यायची, थोडंसं दहा मिनटं वाफ वाफ येऊन द्यायची, त्याच्यावरती उकळी येऊन द्यायची त्याला, नंतर बंद करायचं, कारण का आपला राजमा पहिलाच शिजलेला आहे त्याच्यामुळे काही नाही. तर आता पाहू शकता तुम्ही मी राजमाची भाजी किती छान तरी आलेली आहे. त्याच्यावर आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, मस्त वाटते खायला, तर एकदमच छान वाटते. नक्की साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर आता आपल्या भाजीला बघा थोडी उकळी आलेली आहे. तर उकळी आली ना आता एक पाच मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओला आता इथेच स्टॉप करते. Bye bye.